दोन तीन दिवस झालं लाईव्ह आलेलं नव्हतं मित्रांनो. तुम्ही पण लाईव्ह या. आत्ताच मित्रांनो जेवण केलं आणि जस्ट बसलो इथं, हे बघत असाल. आज इकडं बसलेलो आहे पटांगणात मस्त. तर या तुम्ही पण लाईव्हला. आता चार वाजलेले आहेत, ठीक चार वाजता मी लाईव्ह आलेलो आहे. एक अर्धा तास लाईव्हला घेऊ आपण. तर या मित्रांनो लाईव्ह पटदेशीन. तर हाय मित्रांनो, बघा बऱ्याच दिवसांनी मी लाईव्ह आलेलो आहे. तर आपलं स्वागत आहे आपल्या या लाईव्हमध्ये, व्हिडिओमध्ये. लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. बहुतेक माऊली दादाच असू शकतात लाईक करणार पटकन. हाय मित्रांनो, सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. काय चाललंय काय नाही. मस्त आहे ना मित्रांनो एकदम? माझं एकदम मस्त आहे. मी इकडे बसलेलो आहे, बघत असाल तुम्ही. आत्ता जस्ट जेवण केलं, एक तासभर झालं जेवण केलं आणि म्हणलं थोडं लाईव्ह घ्यावा. तर मित्रांनो आता आपल्या इथं सप्ताह चालू झालेला आहे. तरी बी सकाळीच व्हिडिओमध्ये सांगितलं मी. तर आता तुम्हाला कीर्तनाचा व्हिडिओ टाकल संध्याकाळी. आज नाही झालं तरी उद्या उद्या त्याला टाकल, नक्की टाकल. तर बघायला विसरू नका आणि व्हिडिओला पण आपल्या लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हॅलो मुसल्ला मंदार, हॅलो सर्वांना, सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे दादांनो, सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं. हाय दादा, हाय, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबवर, या चॅनलवर आणि या व्हिडिओमध्ये सर्वांना. तर मित्रांनो लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हिंदी मला हिंदी नाही येत जास्त, मराठी बोलतो मी. सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओला कमीत कमी पाच तरी लाईक झाले पाहिजेत. तर पटपट लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हाला इकडं बघा, आपल्या इकडचा नजारा एकदम दाखवतो खतरनाकमध्ये. मी इकडे टेकडे टेकाडीवर बसलेलो आहे. इथं रेंज आहे फुल आपल्या मोबाईलला. तिकडे खाली गेल्यानंतर रेंज राहत नाही. इकडे बघा, एकदम भारी नजारा झालाय. पाऊस एकदम मस्त पडलाय, हे बघत असाल. इकडं मस्त एकदम वातावरण कसलं एकदम खतरनाक झालंय. तर मित्रांनो, लाईक करा आणि व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. तर कमेंट करा कुठून बघत आहात, कुठून नाही. हॅलो गाईज, सर्वांना करा पटपट लाईक करा आणि कमेंट करा. हॅलो हॅलो गाईज, सर्वांनी कमेंट करा पटपट. आवाज येतोय ना माझा तुमच्यापर्यंत? लाईक करा, लाईक करा पटकन. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करत चला. पटकन पटकन लाईक करा. हॅलो हॅलो गाईज, पटपट लाईक करा. वा, धन्यवाद धन्यवाद. अजून लाईक करा, पटकन लाईक करा. सर्वांना विनंती आहे, लाईक करा आपल्या चॅनलला, व्हिडिओला लाईक, चॅनलला म्हणतोय सॉरी, व्हिडिओला लाईक करा. वा, लाईक करा. चला चला चला, पटकन लाईक करा. हे बघत असाल, लाईक करा पटकन. आपल्या दहा लाईक झाल्या पाहिजेत आज तरी कंप्लीट. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. कमेंट करा, लाईक करा, कुठून बघत आहात, कुठून नाही. हाय, पटपट लाईक करा मित्रांनो. लाईक करा पटकन पटकन लाईक करा. दहा लाईक झाल्या पाहिजेत आपल्या. पटकन लाईक करा. हॅलो गाईज, यूट्यूब फॅमिली, करा पटकन लाईक. चला लवकर लाईक करा, लाईक करा, लाईक करा मित्रांनो. वा वा, धन्यवाद धन्यवाद. तीन लाईक झाले, आता अजून सात झाल्या की ओके होत आहे आपलं, म्हणजे टार्गेट कंप्लीट होत आहे. दहा लाईक तर झाल्या पाहिजेत. O P gamer Y T, कैसे हो बाबा? अरे मी बाबा नाही, बाबा नाही बाबा, दादा मी.
बाबा नाही आहे मी. लाईक करा सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा पटकन. अरे तेवीस जण आहेत, एक तरी लाईक करा पटकन. तीन झाल्यात, पटपट लाईक करा. हॅलो, लाईक करत चला पटकन. हॅलो गाईज, पटकन लाईक करा रे, पटापटा करा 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 पटकन लाईक करा प्लीज यार, प्लीज लाईक तर करा पटापटा. कमेंट करा. कैसे हो बाबा? वाय टी गेमर नाही, ओप्पो गेमर वाय टी. मी ठीक आहे दादा, तुमचं कसं काय चाललंय? ताई दादा कोण असेल ते सर्वांचं बरं आहे ना? यूट्यूब फॅमिलीचं एकदम मस्त असावं अशी माझी इच्छा आहे. सर्वांचं एकदम मस्त असेल. तर मित्रांनो पटकन आपल्या व्हिडिओला लाईक करा यार कोणीतरी. शुक्ला असं अरुंगर शुक अंगुरंग अंगुरंग शुक्ला. मला एवढी इंग्रजी येत नाही बरं का, थोडी थोडी ती. तर सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पटकन लाईक करत चला. हॅलो गाईज, हे बघा आमच्या इकडचा नजारा. <laughs> पी एस अठ्ठ्याहत्तर वाय टी गेमिंग. भैया मी इकडे याला आहे आपलं डपळमाळाव. पटपट व्हिडिओला लाईक करा.
हॅलो गाईज, व्हिडिओला पटपट लाईक करा.
इथून सगळं दिसतंय.
मग त्यासाठी बसलो इथं मी.
तुमच्या गावाला पळत नाही तर आमचे किती पळाले तर.
पंकज खेतो में.
हम्म.
काय झालं?
काय नाही, लय मस्त दिसते बघ इथून. वाडी तर सगळीच दिसते.
हम्म जेवण केलं का नाही?
नाही नाही,
शाळेत नव्हती गेली?
गेलतात की आज ते हर घर तिरंगा ते काहीतरी आहे.
काय?
तीन दिवस झेंडा.
तीन दिवस लय सकाळ लवकर जातात.
हा ना, आता ते तीन दिवस झेंडा आहे त्याच्यामुळं शासनाने तसं गेलं.
हम्म. हम्म.
नुकती खायची दाजी तुम्हाला त्या दिवशी कार्यक्रमाची लय मोठी आणली.
कुठून आणली? लय मोठी? एवढी कशाला आणायची, थोडीच आणायची.
म्हणलं आता म्हणले ना जा भूक लागन तर लय डोकं दुखतंय खाल्ल्या.
कस काय डोकं दुखतंय?
काय माहिती.
तात्याला द्यायची ना, तात्याने खाल्ली असती.
ते का-
अय तात्या, गाय माघारी हाणा तेवढे.
नव्या म्हणते ते मला जमत नाही.
आम्ही आताच जेवण केलं एवढ्यात.
हम्म, तरी खा.
एवढी खा ना तू.
हम्म मला नका, लय डोकं दुखते.
का?
तुमची कधी आहे पंगत?
एकोणीस तारखेला.
कुणाच्या ते?
सगळ्यांचीच आमची.
हम्म, कुणाच्यात असते म्हणजे कोण कोण आहे तुमच्या पंक्तीत?
सगळे कोठ्यावरचे.
येतात ते तुमच्या कट्ट्यावरचे ते.
फक्त बघा ना नाही तर.
हा हा. आणि.